गावाचं नाव?
गाव कारंजा.
काय सांगाल, काय मागील 5 वर्षामध्ये प्रकाशदादांचे याच्यामध्ये काय बदल झाले, काय विकास केलाय त्यांनी?
दादाच्या कामामध्ये कारंजाचा विकास आहे आणि मेन म्हणजे समजा हे जे गार्डन त्यांनी केलं आहे, लोकांना आनंद झाला आहे, मुलाबाळांना आनंद झाला आहे आणि काही लोक फेरफटका मारायला येतात, ते सुद्धा येतात इथे.
बरोबर. बरोबर.
हां, आणि मेन म्हणजे मी पहिल्यांदाच आलो तर मला फार चांगलं वाटलं, कारण का मुलांचा जो सगळ्यांना मुलांचा आनंद तो आईवडिलाचा आनंद असतो.
बर.
त्यामुळं मला फार आनंद झाला का लहान मुलांकरिता हे जे केलं दादासाहेबांनी, प्रकाश डहाके साहेबांनी, ते फार चांगलं मोलाचं कार्य केलं आहे गार्डनबद्दल. हे आपलं.
आता काय वाटतं, आता सईताई ढाके उभ्या आहेत,
हो, आता आपल्याला तर वाटते, कारण का ज्याचे कार्य असले त्यांना.
सईताईच यायला पाहिजेत.
हो,
तुमचं काय मत असेल, त्यांनाच असेल का?
माझे पण मत वाटते, कारण काय का म्हणजे ज्याच्या कार्याला तर आपण मतदारांनी किंवा मदत केलीच पाहिजे कार्य पाहून.
बरोबर. बरोबर. अजून काय सांगाल?
बस एवढंच बोल.
चालेल, धन्यवाद.
हा.